नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology मध्ये आपले खूप स्वा खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. नवरात्र सुरू झालेलं आहे आणि ह्या नवरात्र उत्सवात आपण खूप आनंद घेत आहोत. प्रत्येकजण दांडिया आणि गरबा खेळण्यात मग्न आहे. त्याचप्रमाणे देवीची मनोकामना पूजा करण्यासुद्धा सगळे भक्त हे मग्न आहे. अशाच या सुंदर नवरात्रामध्ये आपण एक नवी मालिका सुरू केलेली आहे, नवरात्राचे नऊ दिवस. हो, नवरात्राचे नऊ दिवस या मालिकेचा आजचा दुसरा भाग म्हणजेच आज नवरात्रीचा दुसरा दिवस. तर हा नवरात्रीचा दुसऱ्या दिवशी आपण कुणाची आराधना करायची, हा नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणून आपण कुणाची उपासना करावी, तर आज आपण उपासना करत आहोत मा ब्रह्मचारिणी मातेची. हो, नवरात्राचा दुसरा दिवस म्हणजे उपासनेचा मा ब्रह्मचारिणी मातेचा दिवस. आता माता ब्रह्मचारिणी म्हणजे कोण, ती कशी असते, ती कुठले वस्त्र घालते, तिच्या हाती काय काय आरूढ असतं, हे सगळं आपणच नक्की बघणार आहोत. आणि माता ब्रह्मचारिणीची कथासुद्धा आपण थोडक्यात ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर आज ब्रह्मचारिणीचा दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस म्हटला की बरेचदा पहिल्या दिवशी एक घटस्थापनेचा करायची आहे, घटस्थापना करायची आहे म्हणून आपण अगदी सगळं उत्साहात करत असतो. तसा दुसरा दिवस लगेच येतो आणि आपल्या उत्साहात परत भर पडते. आज दुसरा दिवस, आज आणखी काय करायचं, कसली पूजा आहे, या सगळ्यांचा आपण विचार करतोय. तस आज माता ब्रह्मचारिणीचा आपण आधी परिचय करून घेऊया. तर माता ब्रह्मचारिणी म्हणजे कोण? तर पर्वतांचा राजा हिमालय याची पुत्री म्हणजेच आहे ब्रह्मचारिणी, जिने शंकर आपल्याला पती म्हणून मिळावा त्यासाठी खूप व्रत वैकल्य केले. जी कथा आपण काल ऐकली होती तिचीच कथा आपण पुढे नेतोय. ब्रह्मचारिणी ही दुसरी तिसरी कोणी नसून भगवान शंकर आपल्याला पती म्हणून मिळावे यासाठी तप करणारी जी कोणी होती ती म्हणजेच ब्रह्मचारिणी, माता ब्रह्मचारिणी.
ज्यावेळेस तिला भोलेनाथ म्हणजे शंकर आपल्याला पती म्हणून मिळावे त्यासाठी त्यावेळेस तिने एक व्रत केले. ती जंगलात गेली आणि आपल्या व्रताला सुरुवात केली. त्या व्रताला आपण हरितालिकेचं व्रत असंही म्हणतो. तिने व्रताला सुरुवात केली. व्रत इतकं कठोर होतं की ती फळं, फुलं, पाने खाऊन आपली भोलेनाथाची म्हणजे भगवान शंकरांची आराधना करत होती. काही नंतर तर फळं फुलंही खाणं, पानं खाणंही बंद झालं आणि ती फक्त गंभीर झाली आणि आपलं व्रत, आपली साधना ही सुरू ठेवली. आणि त्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि यापुढील आपल्याला कथा माहीतच आहे. तर हे जे ब्रह्मचर्य जे स्वीकारल्या गेलं तर तेव्हापासून आपण आपल्या मातेला ब्रह्मचारिणी माता असंही म्हणतो. तर हे ब्रह्मचारिणी मातेचं जे रूप आहे ती तपश्चर्या केली. जेव्हा आपण म्हणतो की एखादा व्यक्ती तपश्चर्येला गेला म्हणजे त्यांनी किंवा तपश्चर्या करतोय म्हणजे त्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं, तसंच मातेनी ब्रह्मचारिण्या व्रत असं याला म्हणतात, ब्रह्मचारिणी माता असं याला म्हणतात, कारण तिने ब्रह्मचर्य स्वीकारल्यासारखं करून आपली तपश्चर्या केली. या दिवशी भक्तांनी पांढऱ्या आपली जी काही माता आहे ती पांढरे कपडे वस वस्त्र परिधान केलेली असते. तर या दिवशी आपण मातेला किंवा स्वतःसुद्धा पांढऱ्या कपड्याची वस्त्रे परिधान करावी. आज नवरात्राचा दिवस रेड डेज म्हणजे लाल रंग हा आजचा दिवस आहे. परंतु जेव्हा आपण मातेची पूजा करतो त्यावेळेस पांढरी फुलं, पांढरी सुगंधी वस्तू हे घेऊन आपण देवीची पूजा करावी. माता ब्रह्मचारिणीची आराधना करावी. तिला धूप दीप लावून तिची मनोभावे पूजा करावी आणि पांढरी फुले अवश्य अर्पण करावी. माता ब्रह्मचारिणी आपल्याला स्थैर्य, शांती आणि सात्विकता प्रदान करते. आजच्या दिवशी ओम देवी ब्रह्मचारिणे नमा, ओम देवी ब्रह्मचारिणे नमा, ओम देवी ब्रह्मचारिणे नमा या व्रताचा जप नक्की करा.
फलश्रुती, ज्यावेळी आपण आपल्या ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतो त्यावेळेस आपल्यामध्ये एक धैर्य येते, प्रत्येक संकटाशी लढण्याची शक्ती आपल्याला प्राप्त होते, संयम आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला एक ऊर्जा मिळते आणि आपलं आयुष्यात येणारे संकट हळूहळू कमी होतात. तेव्हा आजचा दुसरा दिवस हा देवी ब्रह्मचारिणीचा नमन करून आपण आज तिची आ मनोभावे पूजा करावी. असा आहे आजचा नवरात्रीतला दुसरा दिवस आणि आपल्या मालिकेचा सुद्धा दुसरा दिवस. बोला देवी ब्रह्मचारिणी माते की जय. आपण स्त्री हे देवीचं स्वरूप मानलं जातं. हिंदू संस्कृतीमुळे मध्ये स्त्रियांना खूप महत्त्व आहे आणि स्त्रियांचं हे महत्त्व पटवून देण्यासाठीच हा नवरात्राचा उत्सव उत्साहाने साजरा केला जातो. तेव्हा जी नारी शक्ती आहे तिला शतशः प्रणाम करून तिची मनोभावे पूजा करा आणि आपल्यामध्ये ती ऊर्जा प्राप्त करण्याचं करा. मी तुर्तास इथेच थांबते. उद्या परत भेटूया आपल्या तिसऱ्या मालिकेशिवाय सोबत आणि नवरात्राच्या तिसऱ्या दिवसांसोबत. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.